दिवाळी हा सण विशेष श्रद्धेचा सण आहे. सणाची सुरुवात धनत्रयोदशीपासून होते. दिवाळीच्या निमित्ताने आजकाल बाजारात अनेक प्रकारचे दिवे उपलब्ध आहेत, जे आपण वापरतो. पण दिवाळीच्या दिवशी मातीचे दिवे लावायला विसरू नका. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. नियमानुसार पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाची कमतरता भासत नाही असे मानले जाते. दिवाळीच्या दिवशी काही वास्तू टिप्स लक्षात ठेवून देवी लक्ष्मीला प्रसन्न करता येते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया दिवाळीच्या दिवशी कोणत्या 5 गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिली गोष्ट आहे, दिवाळीच्या दिवशी तिजोरी उत्तरेकडे तोंड करून ठेवा. ज्योतिषांच्या मते दिवाळीच्या दिवशी तिजोरी उत्तरेकडे तोंड करून ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा राहते. तिजोरीच्या दारावर उत्तरेकडे तोंड करून स्वास्तिकचे शुभचिन्ह बनवा. खुणा करण्यासाठी तेल आणि हळद वापरा. दुसरे, दिव्यांची संख्या लक्षात ठेवा. दिवाळीच्या निमित्ताने आजकाल बाजारात अनेक प्रकारचे दिवे उपलब्ध आहेत, जे आपण लावतो. पण दिवाळीच्या दिवशी मातीचे दिवे लावायला विसरू नका. मातीचे दिवे लावूनच माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच दिव्यांच्या संख्येकडे विशेष लक्ष द्या. घरात 11, 21, 31 आणि 41 या संख्येमध्ये दिवे लावावे असे मानले जाते. तिसरे, घरामध्ये मिठाचे पाणी शिंपडा. वास्तुतज्ञांचे मत आहे की घरात मिठाचे पाणी शिंपडणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरातून काढून टाकते. त्यामुळे भांड्यातून पाणी घेऊन त्यात थोडे मीठ मिसळून घरभर शिंपडा. चौथे, प्रत्येक दिशा प्रकाशमय करा. दिवाळीच्या दिवशी घराचा कोणताही भाग अंधारात ठेवू नका, तर सर्वत्र दिवे आणि लाईट लावा. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावर राहते आणि पैशाची कमतरता भासत नाही. कुटुंबात सुख समृद्धी नांदते. पाचवे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढा. दिवाळीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. रांगोळीतून चालत गेल्यावरच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते असे मानले जाते. त्यांच्या स्वागतासाठी स्वास्तिक, ओम, लक्ष्मीचे चरण इत्यादी रांगोळी काढावी. त्यामुळे दिवाळीचा दिवस शुभ मानला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.